प्रेक्षक नमस्कार. हा 19 वर्षाचा विद्यार्थी पाठीमागच्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती प्रचंड ट्रेंडिंगला आहे. तसं कामही कौतुकास्पद आहे, पण वास्तविक पाहता त्या विद्यार्थ्याने नेमकं एक्झॅक्टली काय केले की ज्याच्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी सरांपासून सगळेच बोलत आहेत. हा मुलगा मूळ महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्याचा. खरं तर अहिल्यानगर जिल्हा हा ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध जिल्हा आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यामुळे तो जिल्हा विशेष ओळखला जातो. एक विद्यार्थी शुक्ल यजुर्वेदातील 2000 मंत्र, त्यातला एक एक मंत्र 92 वेळा, तोही 50 दिवसात, आणि शब्द उच्चार अतिशय परफेक्ट, स्वर परफेक्ट, त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या समोर बसून सातत्याने बोलणं, स्पष्ट शब्द उच्चार असं ही तारेवरची कसरत. एका बाजूला 16व्या वर्ष धोक्याचं गाणी वाजतात, दुसऱ्या बाजूला 19 वर्षाची मुलं वेदातला इतकं मोठं अध्ययन करतात, त्याचा अभ्यास करतात. खरं तर यामधून एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे प्रेक्षक हो, एका बाजूला युवकांना नावं ठेवली जातात आणि दुसऱ्या बाजूला असे कौतुकास्पद युवक भारताला जागतिक पातळीवरती नाव लौकिक मिळवून देतात. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. संस्कृतमध्ये जीवनाचा सार सांगितला आहे. एक एक श्लोक म्हणणं आपल्यासाठी अवघड होतं. आता उदाहरणार्थ गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं जरी म्हणायचं म्हटलं तरी आपल्याला नाके नऊ येतं किंवा एवढं पाठांतर कुठे करायचं असं म्हणतो आपण. असे बरेच श्लोक आहेत आपण म्हणण्यासारखे, पण थोडक्यात तुम्हाला मी उदाहरण दिलं. आणि तसं 2000 मंत्र, त्यातला एक एक मंत्र 92 वेळा, तोही अर्थपूर्ण, त्याचा अर्थ न बदलता, उच्चार न बदलता वेगवेगळ्या शब्दांमध्ये तो बोलणं ही कौतुकास्पद गोष्ट आहे. IAS, IPS, राजकारणी, उद्योगपती, पत्रकार, वकील, सामाजिक कार्यकर्ते, अभिनेते, खेळाडू जेवढे महत्वाचे आहेत तेवढेच आध्यात्मिक क्षेत्रातले विद्वान व्यक्ती सुद्धा महत्वाचे आहेत. कारण मानवी जीवन आणि अध्यात्म हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मानवाचं आयुष्य अध्यात्माशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, पण आध्यात्मिक ज्ञान हे मानवी आयुष्याला सुरळीत करतं. शिस्त लावण्याचं काम, आयुष्याला बैठक देण्याचं काम अध्यात्मातली विद्वान मंडळी करत असते. निसर्गावर, प्राणीमात्रावर, मानवतेवर प्रेम करायला शिकवतं हे सगळं भारतीय अध्यात्म. आणि मुळातच महाराष्ट्र हे संतांची, वीरांची, शूरांची, शाहिरांची, विद्वानांची, क्रांतिकारकांची, देशाला दिशा देणाऱ्या व्यक्तिमत्वांची भूमी म्हणून महाराष्ट्राला ओळखलं जातं. आणि त्यात ह्या विद्यार्थ्याची आणखी भर पडली भारताला उज्ज्वल करण्यासाठी. माझ्या माहितीनुसार 200 वर्षानंतर हे पहिल्यांदा झालेलं आहे. I am not expert about that, पण मी जे ग्रॅज्युएशनपर्यंत ऐकत असणारी आमची एक भगिनी, त्याच्यानंतर त्यांचं पुढं संस्कृतमध्ये उच्च शिक्षण झालं, त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली. एका बाजूला तरुणाई बिघडलेली म्हणतो, तर दुसऱ्या बाजूला असे तरुणसुद्धा एक उभारी देतात, त्या नकारात्मक विचारांना दाबतात, सकारात्मक विचार पुढे आणण्यासाठी प्रेरणा देतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक आणि इन्स्टाला पाहत असाल तर द हायवेच्या दोन्ही पेजला फॉलो करा. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.